20 तारखेपासून आंदोलन जे चालू आहे, आदिवासींचे आंदोलन जे आजपर्यंत त्यांच्या मागण्या जे सरकार पूर्ण केल्या, तर त्यांचं आज काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. आज उत्तम कडू साहेब आहेत, सुभाष शेठ आहेत, हे आज काय यांचं म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया.
हे बघा, गेल्या 20 दिवसापासून आदिवासींचं गोल क्लब येथे उपोषण चालू आहे, परंतु ह्या गेंड्याचं सरकार अजिबात त्यांच्याकडे लक्ष द्यायला सुरू काय म्हणजे तयार नाही. आणि म्हणून आपण येथे 20 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन केलं आहे. त्यामध्ये आपण नाशिक जिल्ह्यातून सुरगाणा तालुका येथे आंदोलन करतोय. आता आम्ही सुरगाणा तालुक्यातील घाटाळबारी येथे आहोत. इथं जवळजवळ विद्यार्थी, सुशिक्षित मुलं, शेतकरी वगैरे सर्व आदिवासी ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. ह्या घाटाळबारी इथं कडकडीत बंद केलेला आहे. पूर्ण रस्ता हा पक्का करून टाकलेला आहे. इथं इकडची गाडी तिकडे जात नाही. प्रामुख्याने आता आमचा जो काही संघर्ष आहे तो एकंदरीत आदिवासींचा पेसा कायदा जो आहे त्या पेसा कायद्याच्या संदर्भात सरकार जोपर्यंत चांगल्या प्रकारचा निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन जे आहे ते चांगल्या प्रकारचं सुरू राहील. आजपासून गावित साहेब, चिंतामण गावित आणि भास्कर गावित शिवसेनेचे, चिंतामण गावित राष्ट्रवादीचे आणि JP Gavit माकपचे हे पण आदिवासी विकास विभाग इथं आजपासून आरमर उपोषणाला बसणार आहेत. आणि ते उपोषणसुद्धा जोपर्यंत पेसा कायदा व्यवस्थित अंमलात आणला जात नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील. ह्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारचं आज महिला सबलीकरणाची मोठी सभा ठेवलेली आहे नाशिक येथे, परंतु आदिवासींच्या ह्या प्रश्नाकडं हे सरकार बघत नाही. पेठ सुरगाणात ह्या ठिकाणच्या लोकांनी पूर्णतः महिलांनी यांच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे. आज एकही महिला तिथं गेलेली नाही. आमच्या जोपर्यंत पेसा कायदा प्रभावीपणे अंमलात येत नाही तोपर्यंत आदिवासी हा रस्त्यावर लढेल आणि अजून हे जे काही आंदोलन चाललेले आहे हे मजबूत करेल.
तसेच आज उत्तम कडू साहेब माजी सभापती यांचं आपण म्हणणं जाणून घेऊया.
आज गेल्या 1 ऑगस्टपासून नाशिकमध्ये 13 जिल्ह्यातील शिकलेले मुलं त्यांना आदेश देऊन हे तिथं बसलेल्या उपोषण करतात. आज त्यांना 23 दिवस झालेले आहेत आणि त्यासाठी आदिवासींचा नेता म्हणून कॉम्रेड JP गावितने त्यांची बाजू घेऊन आणि आदिवासी भागातील सर्व जनतेला आज रस्त्यावर उतरवलेलं आहे. जोपर्यंत ते मुलांना आदेश पारित करत नाही, आदिवासी मुलांना नोकरीला घेत नाही किंवा आदिवासी भागात पेसा भरती करत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. त्यासाठी काही झालं तरी आजपासून गावित साहेब हे उपोषणाला बसणार आहेत आणि त्याला पाठिंबा म्हणून आज जे आंदोलन होतं आहे हे आज 200-300 लोक रस्त्यावर असतील, परंतु जेव्हा साहेब उपोषणाला बसतील त्यावेळेस ह्या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक हे रस्त्यावर उतरतील असा आम्हाला विश्वास आहे. हे आंदोलन अधिक तीव्र होईल असे आम्ही सांगतोय.
आज हे 20 दिवसापासून जे आंदोलन चालू आहे, हे आजपर्यंत सरकारने काही दखल घेतली नाही. जर दखल घेतली नाही, हे जर सरकारने काही कोणतीच दखल घेतली नसल्यामुळं आज हे आंदोलन तीव्र वाढणार आहे.